माळी बाभुळगावमध्ये मोहरम सवारीत हिंदू मुस्लिम एकतेचा झंझावात. माळी बाभुळगाव येथे यंदा मोहरमचा सण नेहमीप्रमाणे भक्तिभाव, शांतता आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणाऱ्या सवारीने अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. मोहरमच्या निमित्ताने गावातून पारंपरिक सवारी काढण्यात आली. विशेष म्हणजे या सवारीत केवळ मुस्लिम बांधवच नाहीत, तर हिंदू समाजाचे अनेक तरुण, वयोवृद्ध, महिलाही श्रद्धेनं सहभागी झाल्या होत्या. ही सवारी ही धार्मिकतेसह समाजातील सलोखा आणि बंधुतेचे प्रतीक ठरली. सवारीत इमाम हुसेन यांच्या बलिदानाची आठवण करणारे मातमी गीत, ढोल, डफ व ताजियासह संपूर्ण गावातून मिरवणूक निघाली. काही ठिकाणी गावातील हिंदू कुटुंबांनी ताजियाला फुलं अर्पण करत स्वागत केले. गावातील जुन्या परंपरेनुसार ही सवारी हिंदू कुटुंबांमध्येही येते. म्हणजे काही घरांमध्ये सवारी थांबते, पूजन होते व श्रद्धेने ती पुढे जाते. हे दृश्य पाहून गावात धर्म वेगळे पण माणूस एकच ही भावना अनुभवता आली. ग्रामपंचायती, पोलीस पाटील आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने सुरक्षेची चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता सर्व कार्यक्रम अत्यंत सुरळीत पार पडले. हे सण हे केवळ धर्मापुरते मर्यादित नसतात, ते आपल्यात एकोपा निर्माण करतात. माळी बाभुळगाव हे त्या ऐक्याचे जिवंत उदाहरण आहे, असे ग्रामस्थांनी नमूद केले. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.